जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण करत आहोत parner तालुक्याची भटकंती आणि आता आपण आलो आहोत सिद्धेश्वर मंदिरामध्ये. तर parner तालुक्यापासूनच एक 7 ते 8 किलोमीटर अंतरावर हे एक निसर्गरम्य ठिकाणी असलेलं मंदिर तुम्हाला आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अजूनही तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर आपण जाऊयात parner तालुक्यामध्ये असलेलं सिद्धेश्वर मंदिर पाहायला.
parner शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर siddheshwarwadi या गावात एक शंकराचे प्रसिद्ध मंदिर आहे. तसं parner हे नगर जिल्ह्यातील एक ऐतिहासिक शहर. पराशर ऋषी यांची ही यज्ञभूमी. पराशर ऋषी यांच्या नावावरूनच या शहराचे नाव parner असे पडले आहे.
siddheshwarwadi म्हणून गाव आहे, तर या गावामध्ये आहे हे समोर असलेलं सिद्धेश्वर मंदिर. एकदम निसर्गरम्य ठिकाणी असं बघा, डोंगराच्या कुशीमध्ये असलेलं हे मंदिर आणि इथे मस्त पाण्याचा बंधारा सुद्धा केलेला आहे. या बाजूने पाणी वाहत येतं आणि इकडे सुद्धा पाण्याचं बंधारा केलेला आहे आणि इथे ब्रिज सुद्धा बांधलेला आहे. तर चला आपण आता बघूयात. इथे आपल्याला दिसतंय पार्किंग समोर. राम राम बाबा. आता भरलेलं नाही अजून, पाऊस पडला ना की चांगलं वाहील तेच. इथे आपल्याला एक गोमुख दिसतंय आणि तिथे कुणीतरी महादेवाची छोटीशी पिंड ठेवलेली आहे. हे बघा. चला आता आपण मंदिराकडे जाऊयात. मंदिराचा परिसर बघा, एकदम मस्त डेव्हलप केलेला आहे. अरे इथे छोटासा टॉमी पण आहे. चल. कसला भारी आहे. तर मित्रांनो हे पहा, इथे ठिकठिकाणी असे पाण्याचे कुंड बनून पाणी अडवलेलं दिसतं आपल्याला. इथे गाई बघा कशा मस्तपैकी चरतायत. चला मंदिर पाहूयात आपण आता. हे बघा कसं मंदिर आहे अशा निसर्गरम्य ठिकाणी.
बापरे, काय सुंदर घुमट आहे बघा मंदिराचं, कसा सभा मंडप आहे हा. इथे अजून एक मंदिर आहे बघा भुयारी मार्गाने. ते आपण खाली आलं की इथे अजून महादेवाची एक पिंड दिसते. तर मित्रांनो, आपण आता दर्शन करून आलेलो आहे मंदिरातून. चला आता इथल्या या ठिकाणचा पूल दाखवतो मी तुम्हाला, तो या बंधाऱ्यावर बांधलेला आहे. दाब हे बघा, असा पूल बनवलेला आहे या बंधाऱ्यावरती. इथे ना कुंड आहेत वेगवेगळी. समोर एक कुंड दिसतंय, इथे एक आहे, ह्या बाजूला आहे आणि इकडे पण आहे. पण पाऊस झालेला नाही एवढा, त्याच्यामुळे काय एवढं काय पाणी साचलेलं नाही आहे त्याच्यामध्ये. अरे बापरे, याच्यावर चालायला भीतीच वाटते. आता आपण इथे असलेल्या ह्या कुंडाची पाहणी करूया. राम राम बाबा, आम्हाला पण माहिती सांगा जरा थोडीशी या कुंडाबद्दल, इथल्या ठिकाणाबद्दल, देवस्थानाबद्दल.
बाबा बाबा, हे कुशावर्त कुंड आहे या.
कोणतं कुंड आहे?
कुशावर्त.
कुशावर्त.
कुशावर्त. आणि तिथे जे समजा आपल्या माणसाच्या अंगात जर बीबी आले का, बीबी ती काळवण ते जर आले ना, तिथे आता फक्त पाच समाधी आंघोळ करते, चौकून देवाचं पाया पडायचे, पाच खडी घेताना बिबा पारा नाही शिवले.
हां हां, अरे वा.
हे तिथं काशिरा भारी काय ना, काशिरा भारी हे तीर्थ.
जागृत देवस्थान आहे आपल्या या ठिकाणचं सिद्धेश्वर.
आणि खाली parashar ऋषीचं मंदिर आहे कुठं तिथं झाडापाशी parashar ऋषी त्यांची तपस्या केल्या त्या ठिकाणी.
पारस ऋषी,
parashar ऋषी, ऋषीमुनी, ऋषीमुनी त्यांची तपस्या केल्या आणि समाधी तिथे खाली parashar ऋषी.
parashar rushi, हा ऋषी मुनी, हा
आणि त्यांचे नाव parner नाव आहे त्या गावाचं, हे parner ऋषीचं नाव parner नाव गावाचं.
हा ओके. हे बघा, आपल्याला बाबांनी छान अशी माहिती दिली इथे. आणि इथे बघा, हे कुंड आहे पाण्याचं आणि समोर तुळशी वृंदावन दिसतंय. तर मित्रांनो, आज आपण आलो होतो parner जवळ असलेल्या siddheshwarwadi येथे. या ठिकाणचं सिद्धेश्वर मंदिर पाहायला. निसर्गरम्य ठिकाणचं हे मंदिर आज आपण पाहिलं. अत्यंत जागृत असं देवस्थान असलेलं आणि या परिसरातील सर्व लोकांची इथे खूप जास्त श्रद्धा आहे. तर तुम्ही या ठिकाणाला आवर्जून भेट द्या. तर तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. येथील आपण आपल्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.